ड्राय फ्रुटचे लाडू. मग ह्यामध्ये सर्व ड्रायफ्रुट्स आणि भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडच्या बियासुद्धा आहेत. हे लाडू अगदी सहज तुट असे खुसखुशीत लाडू आणि कोणालाही सहज बनवता येतील. एकदा आपल्या हाताखालून ही रेसिपी गेली की नक्की कोणाला पण बनवता येतील. चला पटकन करूया रेसिपीला सुरुवात. तर साहित्य बघा इथे काय काय घेतलंय. तर जवस घेतलंय, त्यानंतर इथे कलिंगडच्या बिया, नंतर भोपळ्याच्या बिया, बदाम, काजू, अक्रोड, डिंक, तीळ, पांढरे तीळ, खारीक घेतलंय आणि वेलची घेतली आहे. तर इथे सगळ्यात आधी आपण भाजण्यांच्या प्रोसेस करूया. तर इथे सगळ्यात आधी जवस टाकले कढईमध्ये. जवस तडतड होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला सर्व पदार्थ वाटून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला मिक्सरसुद्धा खराब होणार नाही. हे लाडू लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सहज खाऊ शकतात. लहान मुलांना अतिशय पौष्टिक हा एक लाडू आहे. लहान मुलं ड्रायफ्रुट्स खात नाही किंवा तीळ वगैरे हे नको म्हणतात, तर त्यांना अशा प्रकारे करून दिलं तर त्यांना कळणार सुद्धा नाही. त्यानंतर इथे आपल्याला पांढरे तीळ कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. सर्व प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवर करायची आहे, जेणेकरून ते अतिशय चवदार लागतं. त्यानंतर इथे मी टरबुजाच्या बिया त्या हलक्या भाजून घेतलेल्या आहेत. तूप घालायचं आहे आपल्याला. ह्या लाडूमध्ये आपण तूपच यूज करणार आहोत. तर इथे तूप घालायचं आणि त्यामध्ये 100 ग्राम जे काजू घेतले होते ते टाकायचे आहेत. ड्रायफ्रूटचं सर्व प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे 100 ग्राम काजू घेतलेले आहेत, ते लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यानंतर ते व्यवस्थित प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. काजू हे लगेचच भाजले जातात अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर आणि बाहेर काढल्यानंतर पण अजून त्याचा कलर थोडासा हलका चेंज होतो. त्यामुळे काजू हे जरासे कमी भाजायचे, म्हणजे बाहेर आल्यानंतर ते लालसर ऑटोमॅटिक होतातच मग. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मी काजूचा कलर कुठला घेतलाय, म्हणजे थोडासा अगदी किंचितसा लालसर होईपर्यंत ठेवलेला आहे. त्यानंतर बदाम पण आपल्याला सर्व तुपामधून व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक एक प्रोसेस होते, तर साईड बाय साईड मी सर्व प्रोसेस करत आहे. तीळ आणि जवस थंड झाले तर ते मिक्सरमधनं बारीक करून घेत आहे. इथे बदाम आणि आपले काजू थंड होत आहेत, ते आपल्याला मिक्सरमध्ये न वाटता खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहे, जेणेकरून ड्रायफ्रुट्स आपल्या दाताखाली येतील आणि ते छान लागतं पावडरपेक्षा. तीळ आणि जवस इथे बघा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. तर इथे बदाम झालेत, आता अक्रोड आपण तुपामधून काढून घेऊया. अक्रोडसुद्धा 2 ते 3 मिनिटं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे व्यवस्थित अगदी. त्यानंतर जे खारीक आपण घेतलेलं पाव किलो खारीक म्हणजे ते आपल्याला मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर ते ऑलरेडी मी बिया काढलेलेच रेडीमेड खारीक आणलेलं, जेणेकरून त्रास नाही व्हायला पाहिजे आपल्याला. तर मिक्सरमधून ते मी बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि तो खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे डिंक आपल्याला. तर इथे बघा डिंक फुलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. बराच वेळ डिंक तळल्यानंतर मग तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये व्यवस्थित तो तळला जातो आणि असं काचऱ्या काचऱ्या दाताखाली लागत नाही. आणि नंतर तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही डिंक वाटून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये, तुम्हाला आवडेल तसं तुम्ही डिंक वाटून घ्या. त्यानंतर इथे आपल्याला काजू, बदाम आणि अक्रोड थंड झालेला आहे, तर एक एक करून आपल्याला खलबत्त्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड वाटून घ्यायचं आहे. सर्व आपल्याला एका मोठे एक स्टीलचं आपल्याकडे जे काही भांडं असेल किंवा कोणाकडे जे मोठं भांडं असेल त्यामध्ये एक एक साहित्य आपल्याला काढायचं आहे. आणि मी इथे खोबरं दाखवलेलं नाही आहे, तर खोबरंसुद्धा तुम्ही घ्यायचं आहे. खोबरं किसून भाजून ते आपल्याला ते सुद्धा वाटायचं आहे. तर इथे एक एक साहित्य आपण स्टेप बाय स्टेप वाटून घेत आहे. या लाडूला खरं तर 2 जण असले ना तर पटकन हे लाडू होतात. त्यानंतर इथे तुपामध्ये मी टरबुजाच्या आणि भोपळ्याच्या आणि कलिंगडाच्या बिया तळून घेणार आहे थोड्याशा. आणि ह्या बिया आपल्याला वाटायच्या नाही आहे, या डायरेक्ट मिक्स करायच्या आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की माझी मुलं खाणार नाही तर तुम्ही वाटूसुद्धा शकता मिक्सरला. तर मी फक्त डायरेक्ट तेलामध्ये थोडंसं फ्राय करून डायरेक्ट ह्या बिया मिक्स करणार आहे लाडूमध्ये. आता लास्टच्या स्टेपला आपल्याला पीठ भाजायचं आहे. तर इथे पीठसुद्धा आपल्याला तुपामध्ये भाजायचं आहे. मी इथे ह्या वाटीने 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. तर गव्हाचं पीठने बाइंडिंग छान येतं, त्यामुळे मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आणि गुळामध्ये आपल्याला हे लाडू करायचे, तर गुळसुद्धा आपल्याला किसून घ्यायचा आहे शेवटी. तर इथे बघा तूप थोडं थोडंसं 2-2 चमचे तूप टाकून हे आपल्याला गव्हाचं पीठ लालसर होईपर्यंत 25 ते 30 मिनिटं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हलवायचं आहे. तर पीठ व्यवस्थित भाजलं की लाडू बिलकुल असं वाटत नाही की त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलंय. तर खूप सुंदर हे लाडू लागतात, कारण ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी पण आपली तेवढीच आहे आणि पीठसुद्धा आपलं तेवढंच गेलेलं आहे. तर इथे बघा सगळं वाटून एका तगारीमध्ये घेतलेलं आहे आणि आता गव्हाचं पीठसुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजायचं आहे लालसर होईपर्यंत अगदी. आणि बरोबर घड्याळच्या काटण्याने आपल्याला 20 ते 25, 25 ते 30 मिनिटं आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजायचं आहे. आणि इथे बघा आता सर्व सगळं मिक्स केलेलं आहे, काजू. आणि आता इथे आपलं पीठसुद्धा व्यवस्थित लालसर भाजलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला कढईमध्ये काढून त्या तगारीमध्ये सर्व आपण जिथे ड्रायफ्रुट्स वाटून घेतलेले आहे त्यामध्ये चांगलं एक जीव करून घ्यायचं आहे. आधी हे गरम असल्यामुळे उलटण्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे वेलचीसुद्धा वाटून टाकलेली आहे, 7 ते 8 वेलची घेतलेले आहे आणि ते साखरेमध्ये बारीक वाटून मग टाकून द्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आधी उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पाक करायला ठेवू. तर इथे मी गूळ किसून घेतलेला आहे, अर्धा किलो गूळ किसून घेतलेला आहे. आणि आता तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला जो किसलेला गूळ आहे तो मेल्ट करायचा आहे, म्हणजेच विरघळवून घ्यायचा आहे आपल्याला गूळ. तर इथे बघा, किसलेला गूळ पटकन मेल्ट होतो आणि त्याची एकही गुठळी न होता असा सुट्टा हा गूळ तेला म्हणजे तुपामध्ये विरघळायला पाहिजे, जेणेकरून मग लाडू आपले होतील. अगदी पूर्ण घट्ट होईपर्यंत ठेवायचा नाही, म्हणजे तो लगेचच कडक होतो पाक. म्हणजे 2 ते 3 मिनिटांमध्ये मेल्ट झाला की लगेच आपल्याला गॅसवरून हा पाक काढून आपल्या ह्या सर्व मिश्रणामध्ये टाकायचा आहे. मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे हा पाक आपल्याला. आणि मग नंतर गरम गरम, म्हणजे अगदीच गरम नाही, थोडंसं लाईटली थंड झाल्यानंतर आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर सर्व लाडू बघा, हे मिश्रण मी सर्व एकजीव करते आहे. सर्व एकजीव मिश्रण करायचे आपल्याला. हे मिश्रण गरम गरम आपल्याला सर्व एका साईडला एकजीव केल्यानंतर लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थंड होणार नाही. आणि थोडं थोडंसं घेऊन आपल्याला ह्याचे लाडू बांधायचे आहे. पुढे थोडंसं पीठ म्हणजे जे आहे मिश्रण ते घेऊन आपल्याला थोडं थोडंसं मिश्रण घेऊन लाडू बांधायचे आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे आधीचं सर्व राहिलेलं ते थंड होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे. रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा. मला सांगा हे लाडू कसे होतात ते. तुमच्या मुलांसाठी अगदी हे लाडू छान आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नवीन असाल चॅनलला.